विदर्भ राज्य आंदोलन समिति द्वारा अलग विदर्भ राज्य की मांग के लिए चलाई गई लड़ाई अब अंतिम दौर में है। सन दो हज़ार तेईस उनके द्वारा अंतिम लक्ष्य प्रस्तावित किया गया है। वैसे तो पृथक विदर्भ राज्य की मांग आज़ादी के दौर से की जा रही है, किंतु बृहन महाराष्ट्र की निर्मिति तथा नागपुर को उपराजधानी का दर्जा देने संग अनेक सुविधा विदर्भ को देने की वचनबद्धता के चलते पृथक विदर्भ की मांग कुछ समय के लिए शिथिल जरूर हुई, किंतु शांत नहीं हुई। इस विषय में पृथक विदर्भवादी पूर्व आमदार वामनराव चटप द्वारा दिनांक बाईस सितंबर को एक पत्रकार परिषद का आयोजन करते सन दो हज़ार तेईस में अंतिम लड़ाई का स्वरूप लेंगे, करेंगे या मरेंगे, इस बात को दोहराया गया। इस अवसर पर उनके संग रंजना मामर्डे, राजेंद्र आगरकर, दिलीप भोयार, सतीश प्रेमलवार, सुनील साबड़े, प्रकाश लड्डा, विजय कुबड़े, सरला सपकाळ, आर बी खराटे, शुभाताई मुळे आदि प्रभृति उपस्थित थी।
आणि आम्ही हे बघितलं, अभिवचन दिलं होतं आम्हाला, तीनशे एकाहत्तर दोन ही घटना दुरुस्ती झाली, पण छप्पन ते चौऱ्याण्णव म्हणजे अडतीस वर्ष वैधानिक विकास मंडळ निर्माण केली गेली नाही. त्यामुळे विदर्भाचा सिंचनाचा हक्काचा साठ हजार कोटी निधी कमी मिळाला, म्हणजे अनुशेष तयार झाला. सार्वजनिक आरोग्य, शिक्षण, पिण्याचं पाणी, ग्रामविकास, रस्ते, ऊर्जा, उद्योग, आदिवासी विकास, समाज कल्याण याचा पंधरा हजार असा पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाचा आपला अनुशेष तयार झाला आहे. आणि म्हणून सगळ्या परीने झालं, पण अजून काही वैधानिक अजून काही तो अनुशेष भरून काढला जात नाही. त्याचा दुष्परिणाम म्हणजे इरिगेशनचा खास करून आमची एकशे एकतीस धरणं पूर्ण झाले नाही आणि चौदा लाख हेक्टर जमीन काही पाण्याखाली आली नाही. त्याचा दुष्परिणाम काय, शेवटच्या पूर्वा उत्तरा नक्षत्रातला पाऊस पडला नाही, पिकं करपली कारण इरिगेशनची सोय नाही म्हणून, आणि सक्तीच्या जप्तीच्या वसुलीची नोटीस आली की शेतकरी आत्महत्या करून मरू लागले. त्याला वऱ्हाड सोन्याची कराड किंवा कुऱ्हाड म्हणतो. अशा अमरावती विभागात आणि पूर्व विदर्भातील वर्धा जिल्ह्यात या सहा जिल्ह्यात गेल्या बारा वर्षात पस्तीस हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. मग हे सगळं चित्र संपायचं असेल तर एवढा अनुशेष भरून काढण्यासाठी सरकारची स्थिती आहे का? आज राज्य सरकारचं चालू वर्षात
अशोक भाई जोशी, विदर्भ न्यूज, अमरावती.